हाय, हॅलो आणि नमस्कार. मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण बनवतोय मस्त अशी लग्न प पंक्तीमध्ये जी शाक भाजी मिळायची किंवा अजूनही मिळते काही ठिकाणी, त्या प्रकारची आज वांग बटाटा आणि त्यासोबतच वाटाणा मिक्स भाजी आपण आज बनवतोय. म्हणजेच आपण अर्थात शाक भाजी बनवतोय. एकदम त्याच चवीची खूप छान अशा पद्धतीने बनवतोय, एकदम सोप्या पद्धतीने. तर बघू शकता किती छान अशी झालेली आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. आणि लग्नामध्ये सुरू पहिले यासोबत पुरी खाल्ली जायची, तर तुम्ही यासोबत पुरीसुद्धा बनवू शकता. पुरी खूप छान लागते, सेम त्याच पद्धतीने मी बनवलेली आहे. तर चला कशी बनवायची आपण भाजीला सुरुवात करूया. म्हणजेच आपण शाक भाजी बनवतोय. तर इथे वांगी कापून घेतली आणि बटाटेसुद्धा काप करून घेतले. तर वांग अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही आडवे कापसुद्धा करू शकता, परंतु अशा प्रकारचं वांग भाजीमध्ये खूप छान दिसतं. बटाटासुद्धा मी याच पद्धतीने कट करून घेतलेला आहे, बघू शकता. तर मी पुन्हा एक बटाटा तुम्हाला कट करून दाखवते. तर इथे माझं पिल्लू तुम्हाला दिसत असेल, लुडबुड करायला येतच कायमच मध्ये ते. तर चला इथे अशा प्रकारे बटाटेसुद्धा मी कट करून घेतलेले आहेत. खूप सोप्या पद्धतीने इतकी चविष्ट भाजी होते ना, एकदा या पद्धतीने बनवून बघा. कारण आमच्याकडे गावाकडे लग्न होतं तर मी बनवताना बघितलेली होती, त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत ही भाजी मी शेअर करते. तर इथे आपला खोबरं घ्यायचं आहे. खोबरं अशा प्रकारे कट करून घ्यायचं आणि आपल्याला भाजून घ्यायचं आहे खोबरं. त्यानंतर कढाई ठेवलेली आहे गॅसवरती, गरम झाली, त्यामध्ये खोबरं जे आहे कट करून घेतलेलं ते टाकून घेतलं. यामध्ये भाजण्यापुरतं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आणि शाक भाजी म्हटलं ना की खरंच खूप टेस्टी असते. लग्नामध्ये सुरुवातीला किंवा पूर्वी भेटायची तशी, परंतु आजकाल काही ठिकाणीच भे मिळते अशा प्रकारची भाजी. काही ठिकाणी म्हणजे असे बंद झालेले आहेत, नवनवीन पदार्थ आलेले आहेत. तर काही ठिकाणी पनीर भाजी आली आहे, परंतु ह्या भाजीची जी जी चव आहे ती कुठेच भेटत नाही. तर चला मी खोबरं भाजून घेतलं. इथं एक छोटा कांदा मी कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा तेलामध्ये थोडासा आपला फ्राय करून घ्यायचा, म्हणजे हलकासा परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये जर भाजी बनवत असाल तर त्यासाठी तुम्ही जास्त प्रमाण घेऊ शकता. इथे मी तीन ते चार लोकांचं जेवण बनवत आहे, त्यासाठी मी ते कांदा आणि खोबरं मी भाजून घेतलं. त्यानंतर अर्धा टोमॅटो जो आहे तो मी सुद्धा कट करून घेतला आणि तो सुद्धा आपला हलकासा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून कच्चापणा जो आहे टोमॅटोचा तो निघून जाईल. तर टोमॅटोसुद्धा इथे भाजून घेतला, तो सुद्धा आपला काढून घ्यायचा. एकदम झटपट होते. जर कोणी पाहुणे वगैरे येणार असेल तर या प्रकारची भाजी आणि त्यासोबत गरमागरम पुरी जर बनवली ना, पाहुणे खरंच खूप खुश होतील.
एकदम टेस्टी बनते. तर इथे वाटाणा घेतलेला आहे, रात्रभर भिजवत ठेवलेला. आता याला आपल्याला कुकरमध्ये एक दोन शिट्ट्या करून शिजवून घ्यायचा. त्यानंतर याचं व-, भाजून घेतलेलं वाटणसुद्धा आपलं थोडंसं पाणी घालून करून घ्यायचं. लसूणसुद्धा घातलेला आहे. तर चला आता आपण वाटाणा शिजतोय तोपर्यंत आपण मसाले काढून घेऊया. इथे एक चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतली, गरम मसाला घेतला, धनेपूड घेतलेली आहे. त्यानंतर घरी बनवलेला सगळ्या खड्या मसाल्यांचा जो मसाला आहे तो बनवून घेतला, म्हणजेच गरम मसाला. त्यानंतर इथे कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला. त्याच कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं. आता ह्या तेलामध्ये आपल्याला गरम झालं की कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता थोडासा तळला गेला की लगेच कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर जी आहे ते नंतरसुद्धा टाकू शकता आणि फोडणीमध्ये जर म्हणजे आवर्जून कोथिंबीर टाकायची आहे, जेणेकरून कोथिंबीरचा वास तेलामध्ये मुरतो आणि खूप छान चव येते. त्यानंतर घेतलेले सगळे मसाले मी यामध्ये टाकून घेतले. थोडा वेळ परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर वाटण जे करून घेतलेलं आहे ते सुद्धा यामध्ये टाकून आपल्याला परतून घ्यायचं. तुम्ही ही भाजी चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, चपातीसोबत सुद्धा छान लागते, परंतु लग्नामध्ये पुरीमध्ये खाल्ली जायची तर पुरी संघ सुद्धा खूप छान लागते. त्यानंतर वाटण टाकून घेतलं, वाटण सुद्धा मस्त असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. कच्चा वास राहता कामा नये, त्यामुळे कच्चा वास जर आला कांदा टोमॅटोचा तर सगळा भाजीची वाट लागते, चवसुद्धा वेगळीच येते. परंतु अशा प्रकारे जर तुम्ही मसाला भाजला एकदम तेल सुटेपर्यंत तर एकदम छान अशी चव येते. सुगंध सुटलाय, मस्त घरभर पसरलेला आहे आणि आता तेलसुद्धा वरती सुटलेलं आहे. तर आता यामध्ये कट करून घेतलेली वांगी आणि बटाटा जो आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा. मी सगळी तयारी करेपर्यंत वांग बटाटा तेल पाण्यामध्ये थोडा वेळ भिजवून ठेवलेलं होतं, जेणेकरून वांगी जी आहे ती काळी पडत नाही. चिरून ठेवलं की पाणी टाकून ठेवायचं किंवा मग नंतर चिरायची, परंतु मी अगोदर चिरून ठेवली आणि पाण्यामध्ये ठेवली. सगळे वांगे आणि बटाटे यामध्ये टाकून घेतली, परतून घ्यायचं मसाल्यामध्ये. आपला वाटाणा जो आहे तो सुद्धा शिजलेला आहे. तर बघू शकता किती छान चमचमीत भाजी दिसत आहे. अजून तर शिजायची बाकी आहे, अजून खूप छान होणार आहे. त्यानंतर आता वाटाणा शिजवून घेतला, तो सुद्धा यामध्ये टाकून घेतला. आणि तुम्ही वाटाणा जर नसेल तर जो हरभरा जो असतो तो सुद्धा यामध्ये शिजवून टाकू शकता, परंतु लग्नाच्या पंक्तीमध्ये जी शाकभाजी मिळायची त्यामध्ये हेच साहित्य असायचं, वांग, बटाटा आणि वाटाणा. तर मस्त अशी आपली भाजी ते तयार होणार आहे. तर इतका सुगंध सुटलाय, खूप छान भाजी तयार होते.
तर आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे थोडा वेळ परतल्या परतल्यानंतर. तर चवीनुसार मीठसुद्धा मी आत्ताच टाकून घेतलं. त्यानंतर थोडं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही यामध्ये गरम पाणीसुद्धा टाकू शकता आणि थंडसुद्धा टाकू शकता. कोणतंही पाणी टाकल्याने काही फरक पडत नाही. तर किती छान दिसत आहे, सुगंध खूप छान येतोय भाजीचा मस्त. तर आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. आपलं वांग बटाटे शिजण्यासाठी आपला वाटाणा शिजून तयार झालेला आहे. तर जास्त पाणीसुद्धा टाकायचं नाही. भाजी आपल्याला जास्त पातळ भाजी नसते, तर थोडीशी घट्टसर, जास्त घट्टसुद्धा नाही, तर थोडीशी घट्टसर ग्रेव्ही असते. तर आता यामध्ये मी पाणी टाकून घेतलं आणि यावरती आपलं झाकण ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या भाज्या ज्या आहेत त्या लवकर शिजतील. पाच ते सहा मिनिटांनी मी झाकण काढून बघितलं, मस्त उकळी फुटलेली आहे. आता पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपला रस्सा जो आहे तो थोडासा दाटसर होईल. आता मी झाकण ठेवून घेते पुन्हा. तर पुन्हा मी पाच मिनिटांनी झाकण काढून बघितलंय, मस्त भाजीचा रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि भाजी खूप छान दिसत आहे. अर्थात आपली शाक भाजी म्हणू शकतो आपण, शाक भाजीच बनवलेली आहे. तर भातासोबतसुद्धा खूप छान लागते. पाणी पूर्णपणे आटलेलं आहे, पूर्ण म्हणजे बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि थोडासा थंड झाल्यावर आपला भाजीचा रंग जो आहे तो सुद्धा बदलणार आहे. आणि तर बघू शकता अशा प्रकारे फायनली भाजी झालेली आहे तयार. वांग बटाटं खूपच छान लागतं. या पद्धतीने एकदा बनवून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने भाजी बनवून बघा. तर आता त गरम आहे अजून, तर बघू शकता इथे थंड म्हणजे थंड म्हणजे थोडीशी गार झालेली आहे. तर अशा प्रकारे दिसत आहे, किती सुंदर दिसत आहे भाजी. अशाच प्रकारची भाजी आपल्याला हवी आहे. तर जास्त घट्टसुद्धा करू नका आणि जास्त पातळसुद्धा ठेवू नका. या पद्धतीने बनवा तर सगळे आवडीने खातील. आठवड्यातून एकदा तरी अशा प्रकारची भाजी बनवून बघा. लग्नाच्या पंक्तीत भेटते सेम त्याच पद्धतीची भाजी आपण इथे बनवलेली आहे. परंतु इथे मी अद्रक घातलेलं नाही, तुम्ही अद्रकसुद्धा घालू शकता किंवा अद्रक लसूणची जी पेस्ट भेटते तीसुद्धा घालू शकता. तर एकदम मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. मस्त गरमागरम पुरी किंवा चपातीसोबत, भातासोबत अप्रतिम लागते. चला आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.